आमच्या बायकोने एक दिवस टुमटुमट लावली माया मागं, एकटेच बोंबलत हिंडतात, मला नेतच नाहीत, एकटेच बोंबलत. जीच गाडीत टाकली महाराज, म्हणलं उतरायचीच नाही आता, 2 महिने फिरवायची, पण बिगर फायद्याचा फिरविणारातला मी नाही, हे लक्षात ठेवा. हा, काहीतरी फायदा झाला पाहिजे महाराज. मी काय करायची सिस्टीम ते माहिती का? धारूरून निघालो मी आता की इथं येऊस तर आता सकाळचं कीर्तन कालच निघायचं दुपाराच तिथून, इथवर येऊस तर जेवढे लोक ओळखीचे तेवढ्याच्या घरी बायकोन ते लेकरून आणि मी आपलं जायचं. आता लाज काज समजा मी तुमच्या घरी आलो, लाज काज नाही म्हणलं तरी 100-200ची साडी बायकोला. तुम्ही इथं इज्जत जाऊ देऊ नका, हो म्हणा फक्त, मी आणीत नाही फक्त. लाज काज का ना घ्यावं लागेल ना महाराज. हो कसं घ्या राजी, कसं घ्यावं लागेल का नाही? लाज काज महाराजांनी बायको आणली, तिला पैशाची साडी, लेकराच्या हातात 100-200 रुपये द्यावं लागते का नाही? त्या लेकराच्या हातातले पैसे डिझेल निघायचं माझं, लक्षात आलं? अशी चांगली महाराज मी 2 महिने बायको फिरवली. एका दिवसात 70-80 साड्या जमा व्हायच्या कशा बी, 70-80. मी माणसं म्हणजे तशी घर रिकामं जाऊ देत नाही, ओळख पडली की जय हरी घातला की बायको घेऊन घरी आलं का लक्षात? नुसता जय हरी घातला तरी साड्या, लई साड्या गोळा केल्या. 2 महिन्यात 2500 साड्या गोळा केल्या. 2-3 दिवस झाला आता तिला मी साड्याचं दुकान टाकून दिलंय, तोंड काढाय जागा नाही. आलं का लक्षात?